नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की पार्थ हा मानिनीला म्हणत असतो की मला काव्यासाठी एक दागिना करायचा आहे, तू सुचवतेस का कोणता दागिना काव्याला गिफ्ट देऊ ते. तेव्हा मानिनी पार्थला सांगत असते की काव्याला तू मंगळसूत्र दे, तिला खूप आवडेल आणि लग्नामध्ये तिच्या मनाविरुद्ध घातलं आणि मनाविरुद्ध घातलं आणि आता जे मंगळसूत्र तू तिला देशील ती ते मानानं घालून सर्वांसमोर मिरवेल. त्यानंतर आपण पाहतो पार्थ स्वतःशीच बोलत असतो की मंगळसूत्र हा दागिना खूपच बेस्ट आहे, पण यामध्ये आमची झलक असावी. तेवढ्यातच तिथे काव्याची एंट्री होते आणि ती तिथून येत असताना तिचा पाय घसरतो आणि तेव्हा तिच्या हातामध्ये सिनेमन कॉफी खाली पेपरवर पडते आणि पार्थ काव्याला सावरतो. तेव्हा पार्थ काव्याकडे आनंदित होऊन बोलतो की माझी काव्या सापडली. तेव्हा दोघेजण एकमेकांच्या मिठीत असतात व दोघेजण एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. तर असं काही आपल्याला या पुढील येणाऱ्या भागांमध्ये रोमॅन्टिक सीन बघायला मिळणार आहे. तर कमेंटमध्ये करून नक्की सांगा हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला. अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.